नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, आपण याआधी वूलन मॅटचं साहित्य काय लागतं याबद्दल आपण व्हिडिओ बघितलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आज आपण बघ तुम्हाला मी ते जे स्वस्तिक दाखवलं होतं त्याविषयी आपण आता इथे माहिती मिळवणार आहोत किंवा ती कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे बघा चौदा इंचाचं माप घेऊन ही रेष मारली आहे. त्याचा सेंटर पॉईंट काढून घेतला आहे आपण सात सात इंचावरती. बघा, खालून आणि वरून सात सात इंचावर मार्क करून मी चौदा इंचाची रेषा मारली आहे आणि त्या रेषा ज्या आहेत त्या लाईन त्यांना मी इथे तिरकस पद्धतीने आता इथे जॉईन करून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने तुम्ही स्वस्तिकची डिझाईन काढली तर ती तुम्हाला काढायलाही सोपी आहे आणि समजायलाही अगदी सोपी आहे. अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीने समजेल असे मी दाखवते. बघा, आता आपल्याला मध्ये रेषा मारायची आहे, त्यासाठी आपण काय करणार आहोत, सेंटर काढून घेणार आहोत. बघा, ही जी तिरकस रेषा आहे ती माझी दहा इंचाची भरली आहे, त्यामुळे मी इथे पाच पाच इंचावर मार्क केलं आहे. आणि जी आपण मधली रेषा मारणार आहोत मैत्रिणींनो, ती आठवणीने आपल्याला चौदा इंचाची पूर्ण मोठी तयार करायची आहे. म्हणजे अर्ध्या बाजूने सात इंच आणि उरलेल्या अर्ध्या बाजूने सात इंच, अशा प्रकारे ती चौदा इंचाची पूर्ण आपल्याला ही रेषा मारून घ्यायची आहे. बघा, त्या रेषा त्यामुळे बॉक्सच्या बाहेर जाणार आहेत, पण आपलं माप अगदी परफेक्ट पाहिजे, म्हणजे तो स्वस्तिक व्यवस्थित दिसतो. आता या ज्या बाहेर आलेल्या ज्या त्रिकोणी रेषा आहेत त्या पण आपण पट्टीने सरळ जोडून घेणार आहोत. आणि अशा जोडल्यानंतर बघा दोन स्वस्तिक आपल्याला इथे अशा दोन बॉक्स तयार झालेले दिसतील. मग यामध्ये आपल्याला बघा स्वस्तिक कसं काढायचं आहे ते लवकर समजत नाही, तर त्यासाठी मी थोडंसं ते पुसून तुम्हाला काही रेषा डार्क करून दाखवते. बघा, जांभळ्या कलरचा चॉक घेतला आहे, पण तो एवढा व्हिडिओ जांभळा दिसत नाही आहे, पण तुम्ही बघून घ्या. इथे मी डार्क करते, एक व्हाईट कलरचा चॉक घेतला आहे आणि अशा पद्धतीने जे चौकोन आपल्याला वेगवेगळ्या कलरने करायचे आहे मी त्यांना असे वेगवेगळ्या पद्धतीने मार्क करून घेतले, म्हणजे आपल्याला डिझाईन समजायला सोपी जाते. असं पाहिलं आपण पूर्ण तर ती डिझाईन आपल्याला व्यवस्थित कळत नाही. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे डिझाईन कशी बनवली आहे तेही तुमच्या लक्षात येतील. बारीक बारीक ज्या टिप्स आहेत मध्ये सांगितलेल्या त्याही तुम्हाला समजतील. आता बघा, मी इथे ही जी मॅट आहे ती कट करून घेतली आहे, कापून घेतली आहे. म्हणजे काय होतं, आपल्याला पूर्ण रेक्झिन धरून मग ते चिटकवणं जरा अवघड जातं. आपण त्यापेक्षा डिझाईन कट करून अशा पद्धतीने चिटकवायला घेतलं तर ते जरा सोपं जातं.
आता प्रथम आपण काय करणार आहे, मी याला चॉकलेटी बॉर्डर देणार आहे. तर ती चॉकलेटी जी बॉर्डर आहे ती आपण पूर्ण आधी बॉर्डर लावून घ्यायची, म्हणजे मधला कलर लावायला आपल्याला सोपं जातं. बघा आपण जे बॉक्स डार्क केलेले होते ते इथे ग्लूगनच्या साह्याने आपण चिटकवून घेणार आहोत. ग्लूगन एकदा व्यवस्थित तापली की मग ती एकदम व्यवस्थित पटापटा चालते, पण ग्लूगन थोडीशी तापवली परत बंद केली की काय होतं, व्यवस्थित ती ग्लू स्टिक असते ती गरम होत नाही आणि मग आपण बटन दाबतच असतो दाबतच असतो आणि त्यामुळे त्याच्यातनं ग्लू निघत नाही. तर मैत्रिणींनो, सुरुवातीला आधी ग्लूगन व्यवस्थित आपण तापवून घ्यायची, चेक करून घ्यायची, थोडीशी हलकीशी हात लावून तापलेली आहे की नाही, आणि मग नंतर व्यवस्थित अशा प्रकारे हे जे सगळे जे बॉक्स आहेत ते बॉर्डरला मी असे सगळे इथे लावून घेणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता इथेही अशा पद्धतीने मी चॉकलेटी बॉर्डर जी आहे ती बनवली आहे. आता बॉर्डर बनवल्यावरती तुम्हाला व्यवस्थित असे एक एक बॉक्स दिसतील. आपण ज्यावेळेस सुरुवातीला डिझाईन आखतो त्यावेळेस आपल्याला एकदम व्यवस्थित असं कळत नाही की कुठल्या बॉक्समध्ये काय, पण डार्क करून आता हे जे बॉर्डर केली त्यावेळेस आपल्याला दिसून येते. बघा आता इथे अशा प्रकारे हे बॉक्स तयार झाले आहेत. आता मी इथे एका बॉक्समध्ये ऑरेंज आणि एका बॉक्समध्ये येलो असे दोन कलर यूज करणार आहे. तर इथे आपण आधी सुरुवातीला हा जो ऑरेंज म्हणजे नारंगी कलर आहे तो पूर्णरित्या चिटकवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, हा अगदी सोपा बिझनेस आहे, कुठल्याही घरगुती महिला हा बिझनेस करू शकताय, त्यासाठी काही जास्त शिक्षणाचीही गरज नाही. त्यामुळे ज्या स्त्रिया शिकलेल्या असतील, आजकाल तर सगळे शिकलेलेच असतात, त्याचा पर्यायच नाही, परंतु ज्या महिला सुशिक्षित नसतील तर त्यांनाही, गावाकडच्या असतील तर त्यांनाही हा व्यवसाय करायला सोपा आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे, डिझाईन बरोबर परफेक्ट आखली गेली पाहिजे, आखण्यामध्ये जास्त महत्त्वाचं आहे. आणि परफेक्ट आखल्यानंतर ते व्यवस्थित अगदी शेजारी खेटूनच चिटकवायचं आहे. बघा जास्त दूर दूर पण चिटकवायचं नाही, जास्त लांब चिटकवल्यामुळे काय होतं, त्या रेक्झिनचा जो काळपटपणा आहे किंवा ब्लॅकपणा आहे तो पण त्यातनं दिसून येतो. त्यामुळे आपण काय करणार आहोत, तो व्यवस्थित चिटकवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकताय की तो जो त्रिकोणी किंवा चौकोनी भाग जो आहे तो असा आपण व्यवस्थित चिटकवलेला आहे.
अशा पद्धतीने आपण एक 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 बॉक्स चिटकवून घेणार आहोत. मी एक एक बॉक्स दाखवते, त्यामुळे कसं होतं व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, म्हणजे तुम्हालाही व्यवस्थित लक्षात येईल. आपण एक बॉक्स जरी चिटकवून दाखवला तरी पुढचा कसा चिटकवायचा आहे तेही तुमच्या अगदी लक्षात येईल. कुठेही थोडीशी वाटलं आपल्याला की इथे चिटकलं गेलेलं नाही आहे तर परत व्यवस्थित ग्लूगनच्या साह्याने तिथला जो भाग आहे तो व्यवस्थित चिकटवून घ्यायचा आहे आणि नंतर उरलेली ऊल कट करून असं व्यवस्थित ते टोक जे आहे जेणेकरून ते निघणार नाही अशा पद्धतीने परत पॅक चिटकवून घ्यायचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी एक बॉक्स चिटकवला आहे. आता त्याच्याप्रमाणे मी हे चारही भागांमध्ये हा ऑरेंज कलर चिटकवलेला आहे. आता आपण येलो कलर म्हणजे पिवळा कलर आपण इथे दुसऱ्या बॉक्समध्ये चिकटवणार आहोत. मैत्रिणींनो, ही डिझाईन बनवल्यानंतर इतकी सुंदर दिसते, खूपच सुंदर. आपण कुठलाही कार्यक्रम असला, आपल्याला घरात कामाची वगैरे खूप धावपळ असते, अशा वेळेस आपल्याला रांगोळी काढायला वेळ नसतो, तर अशा वेळेस आपण ही डायरेक्ट बनवलेली Readymade rangoli कार्यक्रमांच्या वेळेस दिस ठेवू शकतो. म्हणजे काय होतं, आपलं घर पण अगदी सुशोभित दिसतं आणि आपली रांगोळीही तयार होते. म्हणजे कमी वेळात आपण इथे हे काम करू शकतोय. म्हणून आपण आधीच रांगोळी बनवून ठेवली तर आपला कार्यक्रमाच्या दिवशी काय होतं, वेळ वाचतो. त्याचप्रमाणे मैत्रिणींनो, तुम्ही असे हे जे मॅट आहेत त्या बनवून विकूसुद्धा शकता. तुम्हाला जर असा व्हिडिओ ब बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अजून तुम्हाला कुठल्या डिझाईन पाहायच्या असतील तर तेही कळवा. ट्रेस पेपर जे असतात, आपण ट्रेस पेपरवरती डिझाईन काढून कशा प्रकारे रेक्झिनवर ते ट्रेस करू शकतो, कार्बनने कशा पद्धतीने काढू शकतो किंवा डायरेक्ट चॉकने कसं काढू शकतो, असे काहीही तुमच्या मनात प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानुसार मी तुमच्या आवडीचे व्हिडिओ तयार करेल. आता बघा, आपण ही जी आहे हा इथला जो त्रिकोण आहे तो आपण पूर्ण आधी फिल करून घेतला. त्यानंतर आपण पुढचा जो त्रिकोण आहे तो त्रिकोण पण आपण आता पूर्ण बघा त्या रेक्झिनने सॉरी ऊलने कवर करून घेणार आहोत. म्हणजे ते खालचं जे रेक्झिन आहे ते आपलं अजिबात दिसणार नाही मैत्रिणींनो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, हे जे रेक्झिन आहे आपण इथे रेक्झिनचा यूज करू शकतो किंवा जे बॅनर असतात, आपण बॅनर लावतात बघा बाहेर बरेचसे बोर्डचे, तर ते बॅनरचाही यूज करू शकतो. अजून कुणी जर ज्या महिलांकडे रेक्झिन मिळतच नसेल तर ते पिशव्यांचाही यूज करू शकता. बघा अशा पद्धतीने आता ही जी डिझाईन आहे ती माझी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही स्वस्तिकची डिझाईन किती छान दिसत आहे. त्यावर जर तुम्ही एखादी समई किंवा दिवा ठेवला तर ती अजूनच उठून दिसणार आहे आणि फुलून दिसणार आहे. तुम्हीही अशा डिझाईन बनवून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.